नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी बनवणार आहे उपवासाचा कुरकुरीत मेदूवडा. तर तो कसा बनवायचा त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. त्यासाठी मी सगळ्यात अगोदर 1 वाटी भगर घेतली. बऱ्याच ठिकाणी भगरला वरईसुद्धा म्हणतात. आता ही भगर आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने ही भगर धुवून घेतलेली आहे. आता ही भगर आपल्याला पाण्यामध्ये शिजवायची आहे. तर यासाठी मी एका कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकते. 1 वाटी भगरसाठी मी या ठिकाणी 1.5 ग्लास पाणी घेतलंय. एवढ्या पाण्यामध्ये आपली भगर मस्त शिजेल. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आणि ही धुवून घेतलेली भगर यामध्ये टाकायची. भगर टाकल्यानंतर सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ही भगर शिजायला आपल्याला साधारण 5 मिनिटं लागणार आहे. तर यावरती एक झाकण ठेवून देते आणि ही भगर मस्त शिजवून घेते. तर 3 मिनिटासाठी यावरती झाकण ठेवते. तर 3 मिनिटं झालेली आहे. आता यावरचं झाकण मी काढून घेते. हे बघा, भगर मस्त शिजली आहे. आता ही पुन्हा एकदा एकत्र मिक्स करून घेऊया आणि आणखी 1 ते 2 मिनिटं शिजवून घेते. तर भगर मस्त शिजलेली आहे. आता गॅस बंद करते आणि ही भगर थंड झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस बघायची आहे. भगर पूर्णपणे थंड झाली. आता ती एका बाउलमध्ये काढून घेते. नंतर यामध्ये 1 वाटी भिजलेला साबुदाणा टाकायचा. त्यानंतर 1 वाटी किसून घेतलेला बटाटा टाकायचा आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हा कूट थोडासा जाडसर आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्यांची पेस्ट टाकायची. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं. हे लाल तिखट जास्त तिखट नाही आहे. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. अगोदरच आपण भगरमध्ये शिजवायच्या वेळेस थोडंसं मीठ टाकलं होतं, तर आता थोडंसंच टाकायचं आणि आता हे सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भगर शिजवल्यानंतर ती थोडीशी चिकट असते, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे. भगर चिकट असल्यामुळे हे सगळं त्यामध्ये मिक्स होऊन जातं आणि हे सगळं मिक्स करत असताना एकदम स्मॅश केल्यासारखं करायचं. तर या ठिकाणी आपलं वडे करण्यासाठीचं हे बॅटर तयार आहे. हे वडे तळून घेण्या अगोदर आपण shengdanyachi aamti तयार करूया.
तर उपवासाची शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी मी इकडे अर्धी वाटी शेंगदाणे चांगले भाजून घेतले. आता हे सगळ्यात अगोदर आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेऊया आणि नंतर यामध्ये एक वाटीभर पाणी टाकून पुन्हा एकदा हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. हे बघा, एकदम बारीक पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्यांचं असं वाटण तयार करून घेतले. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं तेल टाकते. हे उपवासाचं तेल आहे. त्यानंतर हे हिरवी मिरचींचं केलेलं वाटण यामध्ये टाकते. आता आपण हे 1 मिनिटासाठी ही मिरची यामध्ये फ्राय करून घेऊया. तुम्ही आमटीसाठी तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता किंवा तेलसुद्धा वापरलं तरी चालतं. मिरची मस्त फ्राय झालेली आहे. आता यामध्ये आपण मिक्सरमध्ये शेंगदाण्याचं केलेलं वाटण टाकूया आणि नंतर यामध्ये थोडं थोडं करून अंदाजाने पाणी टाकायचं. ही आमटी खूप जास्त पातळ नाही झाली पाहिजे किंवा खूप जास्त घट्ट पण नको. तर या आमटीमध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. नंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता ही आमटी आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवरती चांगली उकळी येईपर्यंत अशीच ठेवायची आहे. तर आमटीला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी आमटीला छान आंबटपणा येण्यासाठी अर्ध लिंबू यामध्ये पिळून टाकणार आहे. लिंबूमुळे आमटीला मस्त आंबटपणा येईल आणि ही वड्यांसोबत याची चवसुद्धा खूप छान लागेल. लिंबू टाकल्यानंतर हे सगळं चांगलं मिक्स करून घेते आणि आपली आमटी तयार आहे. तर गॅससुद्धा बंद करते. आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एक वाटीमध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये असा हात डीप करायचा. हात थोडासा ओला केला की याचा एक गोळा घ्यायचा आणि याचा आपल्याला वडा बनवायचा आहे. हात जर ओला नाही केला तर हे पीठ आपल्या हाताला चिकटतं, त्यामुळे हात थोडासा ओला पाहिजे. अशा पद्धतीने हा वडा दोन्ही हातांमध्ये गोल करून हलक्या हाताने प्रेस करायचा आणि मेदूवडा असतो त्याच पद्धतीने याच्यामध्ये बोटाने होल करायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळे वडे तयार करून घ्यायचे आहे. तर पुन्हा एकदा आधीसारखंच थोडंसं पाण्यामध्ये हात ओला करायचा आणि असंच एक एक गोळे तयार करून त्याचे वडे तयार करायचे. थोडेसे वडे तयार केल्यानंतर आपण हे वडे आता तळून घेऊया. तर त्यासाठी एक कढईमध्ये तेल गरम केलं, उपवासाचं तेल, आणि त्यामध्ये हे असे 2 वडे सोडले. वडे सोडल्यानंतर 1 मिनिट हे वडे पलटायचे नाही, नाहीतर ते चिकटतात. आणि 1 मिनिटानंतर हे असं पलटून घ्यायचं.
तर गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे आणि थोड्या थोड्या वेळाने वडे असे पलटून घ्यायचे. तर हे बघा, वड्यांना छान सोनेरी रंग आलेला आहे. वडे मस्त तळलेत. तर हे काढून घेते आणि वडे खूप छान क्रिस्पीसुद्धा झालेत, बघूनच कळत असेल. आणि अशाच पद्धतीने मी गॅसच्या मीडियम फ्लेमवरतीच सगळे वडे तळून घेणार आहे. आपल्याकडे बऱ्याच जणांना एकादशी, चतुर्थी असे भरपूर उपवास असतात आणि त्यातल्या बऱ्याच जणांना साबुदाण्याची खिचडी खाऊन खूप कंटाळा येतो, तर काहीतरी वेगळं हवं असतं. तर तुम्ही अशा पद्धतीने भगरचे म्हणजेच वरईचे असे मेदूवडे बनवून बघा आणि त्यासोबत तुम्ही अशा पद्धतीने शेंगदाण्याची आमटी किंवा दहीसुद्धा खाऊ शकता. आणि ही शेंगदाण्याची आमटीसुद्धा खूप सोपी आहे, पटकन तयार होते. आता हे वडे आणि आमटी तयार झालेली आहे. यातला मी एक वडा तुम्हाला दाखवते. हा वडा खरंच खूप कुरकुरीत झालेला आहे, तुम्ही सुद्धा बनवून बघा. वरतून छान कुरकुरीत आणि आतून लुसलुशीत झालाय. तर तुम्ही सुद्धा मी बनवलेल्या पद्धतीने उपवासाचे कुरकुरीत मेदूवडे बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.